नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. खांदी पताका घेऊनी वारी निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली. वारीचा हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र आत्ता तल्लीन होऊन पाहतोय. आपल्या वर्षभराच्या कामाचं नियोजन करून सगळे वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी आसुसलेले आहेत आणि त्यांची पावलं पंढरीच्या दिशेने निघाली आहेत. आपल्या साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण डिजिटल वारी अनुभवणार आहोत. यामध्ये वेगवेगळे विषय तुम्हाला पाहता येणार आहे आणि वारी पलीकडची वारी सुद्धा आपण अनुभवणार आहोत. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण होईल की वारी पलीकडची वारी म्हणजे काय? तर आपल्या अनेकांना माहिती आहे, जसं पंढरपूरची वारी सुरू होते तसं आपण आरोग्यवारी, निर्मलवारी, हरितवारी याविषयी ऐकतो, बातम्या वाचतो. पण नेमकं काय हेच आपण डिजिटल वारीच्या या सगळ्या अनुभवातून, या सगळ्या सोहळ्यातून समजून घेणार आहोत. आणि आज आपण आरोग्य वारीविषयी समजून घेणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर अश्विनी बापट. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
साप्ताहिक विवेकमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
मॅडम, आरोग्यवारी हा खरं म्हणजे शब्द जो आहे त्याच्यावरूनच आपल्या लक्षात येतं की आरोग्याशी किंवा वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहे, पण नेमकं काय आहे हे तुमच्याकडून समजून घ्यायचंय.
नक्की. खरं तर ह्या आरोग्यवारीचा एक भाग व्हायला मिळालं ह्याच्यातच खरं खूप समाधान आहे. जसं तुम्ही उल्लेख केला की आषाढ महिना लागला की आपोआप सगळ्यांची पावलं ही पंढरीच्या दिशेने म्हणजे विठुरायाच्या ओढीने चालू लागतात. कितीतरी काळ हे सगळे वारकरी आपल्या आपल्या सगळ्या साहित्यासह विठुरायाच्या मनामध्ये भाव घेऊन तल्लीन होऊन चालत असतात. आणि आरोग्यवारीचा हेतू हाच आहे की जिथे जिथे ह्या सगळ्या वारकऱ्यांना गरज आहे तिथे त्यांना लागणाऱ्या बेसिक सुविधा, म्हणजे आता आपण संपूर्ण जर वारी पाहिली तर अखंड अव्याहत हे सगळे लोक पायी चालत असतात. त्यांच्याबरोबरची जी व्यवस्था असते तिथे आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांना गाडीमध्ये किंवा ट्रकमध्ये बसण्याची व्यवस्था असते, पण जो काही नेम म्हणून वारी चाललेली असते ती अखंड अव्याहत पायी चाललेली असते. आणि त्यामुळे ह्या काळामध्ये कधी पाऊस असतो, कधी पाऊस नसतो, कधी खूप उन्हाळा असतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती की जेव्हा जेव्हा ऋतू बदलतो तेव्हा होणारे आजार हे स्वाभाविक आहेत. मग ते तुम्ही घरी असा, वारीमध्ये असा किंवा कुठेही असा. आणि त्यामुळे ह्या सगळ्या वारकऱ्यांना जी बेसिक आरोग्याची गरज आहे, त्यांना औषध पाणी मिळण्याची जी गरज आहे, ही या आरोग्यवारीच्या मार्फत केली जाते. आणि मग ती वेगवेगळ्या टप्प्यांवरती ही आरोग्यवारी म्हणजे वेगवेगळ्या टेंट्समध्ये अत्यावश्यक सुविधांसह किंवा सलाईन असेल किंवा बेसिक ताप, सर्दी, खोकला, अखंड पायी चालणाऱ्या लोकांच्या, म्हणजे आपण जर बघितलं तर काही जण अनवाणी सुद्धा या वारीमध्ये सहभागी झालेले असतात.
हो.
आणि मग त्यामुळे सतत चालल्यामुळे पायाला झालेल्या जखमा किंवा अति पावसामुळे पाय ओले राहण्यामुळे ज्या संसर्ग होतो किंवा ज्याला आपण चिखली किंवा असा संसर्ग म्हणतो, तर अशासाठी लागणाऱ्या सुविधा ही ह्या आरोग्यवारीची बेसिक कल्पना आहे. मग तिथे जवळपास असणाऱ्या गावातल्या डॉक्टरांशी किंवा हॉस्पिटलशी आपण संपर्क संधान करून जर काही गरज लागली तर मग त्या वारकऱ्यांना हॉस्पिटलायझेशन ही सुद्धा आपण सुविधा देतो. पण ह्या सगळ्या उपक्रमामध्ये बेसिक त्या वारकऱ्यांना तुमच्या इथे थांबणं हे मनोमन मान्य नसतं, कारण त्यांच्या सगळ्या दिंडीबरोबर पुढे चालत राहणं ही एक ओढ असते आणि त्यामुळे बेसिक औषध पाणी ही ह्या आरोग्यवारीची संकल्पना आहे.
वा, खरंच खूप छान ही संकल्पना आहे. म्हणजे त्या सगळ्या वारकऱ्यांची काळजी तुम्ही या माध्यमातून घेत असतात. तर आता ही जी संकल्पना आहे ही कशी सुरू झाली आणि तुमची किती जणांची टीम यासाठी कार्यरत आहे?
मी जायला लागले ही आरोग्यवारी जनकल्याण समितीच्या अंतर्गत घेतली जाते. डॉक्टर नितीन जोडगे हे कार्यकर्ते आपले वाखरी येथे राहतात, म्हणजे जिथे शेवटचं रिंगण होतं त्या ठिकाणी आपली ही आरोग्यवारी चालते.
अच्छा. हम्म.
दोन हजार एक साली, म्हणजे आता यंदाचं मला सांगायला खूप आनंद आहे की पंचवीसावं वर्ष आहे आणि त्यामुळे गेली चोवीस वर्ष अव्याहतपणे ही आरोग्यवारी आरोग्य सेवा चालू आहे. डॉक्टर नितीन जोडगे यांचं अख्खं कुटुंब ह्या वारीमध्ये असतं. अखंड घर ह्या वारीसाठी, म्हणजे आरोग्य वारीच्या दृष्टीने मी सांगेनच, पण त्यांचे आई वडील, त्यांचे आई वडील इथपासून ही आरोग्यवारी त्यांच्या घरी सुरू आहे.
अच्छा.
आणि त्यामुळे त्यांच्या अंगणामध्ये असलेला हा वारकऱ्यांचा निवास आणि या सगळ्या दिवसभराच्या त्यांच्या चालण्यानंतरचा संध्याकाळी चाललेला त्यांचा सत्संग, हरिपाठ ह्याची सुद्धा आम्हाला अनुभूती या आरोग्यवारीच्या निमित्ताने घेता येते. आणि त्यामुळे गेले जवळजवळ तेरा वर्ष मी ह्या आरोग्यवारीशी जोडली गेलेली आहे. सुरुवातीला मी एकटी, मग हळूहळू आपल्याबरोबर कार्यकर्ते वाढत गेले, डॉक्टर वाढत गेले आणि साधारण आठ ते दहा जण आम्ही ठाण्यातून या आरोग्यवारीसाठी जातो. जसे महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या ठिकाणाहून वारकरी येतात तसे ह्या आरोग्यवारीचा आमचा जो शेवटचा कॅम्प आहे तिथे वेगवेगळ्या ठिकाणाहून पण डॉक्टर येतात. कारण बेसिकली अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, या सगळ्या माध्यमातून कार्यकर्ते तिथे सेवेसाठी येतात. मग त्यातले सगळेच डॉक्टर असतात का? तर नाही.
पण सेवा ही वृत्ती हा आपला बेसिक स्वभाव आहे. आणि त्यामुळे मी जसं म्हणलं की काही वारकरी अनवाणी चालत असतात, त्यांना जखम होते, लागतं, खरचटतं, अशा वेळेला त्यांचं ड्रेसिंग करणं ही सुद्धा एक सेवा आहे.
हम्म.
आणि औषध, इंजेक्शन, सलाईन हे डॉक्टर म्हणून आम्ही बघतच असतो, पण अशी सेवा करायला मिळणं ह्याच्यात सुद्धा समाधान मानणारे अनेक कार्यकर्ते आमच्याबरोबर या वारीमध्ये जोडले जातात.
वा. असं म्हणतात की वारीचा हा जो सोहळा असतो तो एकदा तरी अनुभवावा प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये, आणि आरोग्यवारीच्या निमित्ताने तुम्ही तेरा वर्ष हा अनुभव घेताय, त्या वारीमध्ये सहभागी होताय, तर एखादा लक्षात राहिलेला तुमचा अनुभव ऐकायला आवडेल.
कारण दरवर्षी जेव्हा जातो ना आम्ही, तेव्हा नव्याने काहीतरी या वारकऱ्यांकडनं शिकण्यासारखं असतं. म्हणजे अखंड ओठामध्ये विठुरायाचं नाम असतं, अ, कमरेवरती म्हणा किंवा डोक्यावरती त्यांनी घेतलेली विठुरायाची मूर्ती असेल किंवा तुळशीचं रोप असेल, आणि कायम तो जो काही भजन कीर्तनामध्ये दंग झालेला तो वारकरी, हे पाहणं याची देही याची डोळा, हा सुद्धा एक त्या वारीचा आनंद आहे.
हम्म.
आपण इतकं तर चालत नाही, पण निदान त्या वारकऱ्यांबरोबर, म्हणजे वाखरी ते पंढरपूर हा आमचा जवळजवळ सहा किलोमीटर अलीकडे अ, हा मुक्काम असतो आमचा, तर त्यांच्याबरोबर ते अंतर चालत जाण्याची अनुभूती आम्ही घेतो. आणि जेव्हा ही आरोग्यवारीच्या दृष्टीने जेव्हा आमच्याकडे वारकरी येतात तेव्हा आम्ही त्यांचं आवर्जून गाव विचारतो की माऊली तुम्ही कुठून आलात, कारण तिथला माऊली हा शब्दच इतका हृदयाला भिडणारा असतो की आपल्यापेक्षा वयाने मोठे असणारा सुद्धा माऊली म्हणून आपल्याशी बोलतो.
हम्म.
तेव्हा म्हणजे मला एक सांगायला अनुभव खूप असं भरून पावतो, म्हणजे आपण जेव्हा हे सगळे अनुभव ऐकतो तेव्हा. तर साधारण एक पंच्याऐंशी ते सत्याऐंशी किंवा कदाचित जास्तही असेल, त्या माऊलीला त्यांचं वयही नीट सांगता येत नव्हतं. पण गेली चाळीस वर्ष मी या वारीमध्ये सहभागी होतोय असं त्यांनी सांगितलं. तेव्हा मी त्यांना म्हटलं की माऊली काय मिळतं तुम्हाला या सगळ्या ह्याच्यामध्ये, कारण अशी काही आर्थिक परिस्थिती नसते की बाबा इथून गेल्यानंतर त्यांना आराम आहे. तर म्हणला की काय सांगू तुम्हाला, माझ्या आई वडिलांनी हा संस्कार दिला, तो संस्कार मी पुढे चालू ठेवलाय आणि आनंद आणि विठुरायाचं दर्शन खरं तर आपण अनुभवलं तर प्रत्यक्ष विठुरायाचं दर्शन पुढे तीन ते चार दिवस त्या वारकऱ्यांना मिळतही नाही, पण त्या रांगेमध्ये ते उभं राहून त्या विठुरायाच्या दर्शनासाठी आम्ही गेले एक महिना चालतोय, पण हे चालण्याचे कष्टही आम्हाला माऊली जाणवत नाहीत, कारण त्या विठुरायाचं फक्त दर्शन हीच आमच्यासाठी संपूर्ण वर्षाची ताकद असते. आणि म्हणून इथून परत गेल्यानंतर विठुरायाचं नाव घेत जेव्हा आम्ही शेती लावतो, पुढची शेतीची सगळे कामं करतो, तेव्हा तो विठुराया भरभरून आपल्याला देतोय हे समाधान आम्हाला मिळतं. म्हणून आणि म्हणूनच वयाची पंच्याऐंशी असेल किंवा सत्याऐंशी असेल, त्याहीपेक्षा कदाचित मी म्हणलं असं त्या माऊलीचं वय खूप होतं, पण त्या आनंदासाठी आणि त्या ओढीसाठी आम्ही या संपूर्ण वारीमध्ये सहभागी होतो. खरंच खूप शिकण्यासारखी, म्हणजे आपल्या आनंदाचे जे काही माइलस्टोन आहेत त्यापेक्षा हा निखळ आनंद जेव्हा अनुभवायला मिळतो तेव्हा ते समाधान खूप असतं.
खरंय. म्हणजे विठुरायाचं नाव जरी घेतलं तरी एक वेगळी ऊर्जा मिळते आणि तुम्ही आत्ता हा अनुभव सांगितल्यावर सुद्धा खूप छान वाटलं ते ऐकताना. त्यामुळे ती प्रत्यक्ष वारी अनुभवणं हा खरंच एक वेगळा आनंददायी सोहळाच आहे. पण एक प्रश्न मी असा घेईल की जर कुठल्या डॉक्टरांना म्हणजे काही नवीन असतील किंवा तुमच्या या आरोग्यवारीमध्ये जर त्यांना काही येऊन सेवा द्यायची इच्छा असेल तर त्यासाठी कसा संपर्क करायचा किंवा कसं तुमच्यापर्यंत पोहोचायचं?
की मी जसं म्हणलं तसं हा आमचा अंतिम टप्प्यामध्ये आहे, पण ठाण्यामधून अजूनही विविध डॉक्टर्स जशी जशी ही वारीचा प्रवास सुरू होतो त्या त्या टप्प्यावरती आपण ही आरोग्य वारीची सेवा देत असतो. तर ठाण्यातलेही काही संपर्क आहेत किंवा तुम्हाला जर कुणाला वाटलं तर माझाही संपर्क आपण घेऊ शकता. आणि अशा ह्या सगळ्या प्रवासामध्ये त्या लाखोंच्या तुलनेमध्ये आपण जमलेले हे अल्प, पण आपल्या मतीने आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढ्या करण्यासाठी जेवढ्या हातांचं बळ आम्हाला हवंय मिळेल तेवढा आनंदच आहे. आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना ह्या वारीचा अनुभव घ्यायचा असेल, वारीमध्ये कुठल्याही प्रकारची सेवा द्यायची असेल, कारण आपण नेहमी असं म्हणतो की खूप मोठी सेवा करण्यापेक्षा पावलांची सेवा करणं म्हणजे द-, दमलेल्या भागलेल्यांच्या पायाला तेल लावून देणं, मलम लावून देणं, ह्याच्यासारखं जे समाधान त्या व्यक्तीच्या किंवा त्या वारकऱ्याच्या चेहऱ्यावर दिसतं आणि त्याच्या चेहऱ्यावरती आणि त्याच्या कृतीतून जो आशीर्वाद आपल्याला मिळतो तो आशीर्वादाचा अनुभूती जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की ह्या आरोग्यवारीमध्ये आमच्या सगळ्यांबरोबर आवर्जून सहभागी व्हा.
नक्कीच ताई, खरंच हे समाधान पैशापेक्षा सुद्धा खूप जास्त असतं आणि ऊन, वारा, पाऊस, थंडी कसलीच तमा न बाळगता हे सगळे वारकरी त्या विठुरायाच्या भेटीसाठी जात असतात आणि तो भगवंत मला वाटतं तुमच्या रूपाने तुम्ही जी सेवा देताय त्यातून आपल्या या सगळ्या वारकरी भक्तांची काळजी घेतो. त्यामुळे खरंच तुमचं कार्य सुद्धा तितकंच मोठं आहे. त्यामुळे तुमच्या कार्याला सुद्धा सलाम. आणि खूप छान वाटलं आज तुम्ही आमच्याबरोबर जोडला गेलात आणि आमच्या डिजिटल वारीच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या आरोग्य वारीची जी काही माहिती होती ती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचली, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
खूप आभार आणि ह्या सगळ्या वारीसाठी तुम्हालाही खूप शुभेच्छा.
धन्यवाद. प्रेक्षकांपर्यंत आपण वारी पलीकडची वारी ही पोचवणार आहोतच आणि वारीमध्ये असे जे काही वेगवेगळे उपक्रम असतात त्याविषयीची माहिती आपण डिजिटल वारीच्या निमित्ताने जाणून घेणार आहोत. आणि तुम्हालाही कोणाला या वारीच्या वेगवेगळ्या हे जे उपक्रम आहेत त्यात सहभागी व्हायचं असेल तर नक्की तुम्ही सुद्धा होऊ शकता. आणि पुन्हा भेटूया, पण असेच वेगवेगळे अनुभव जाणून घेण्यासाठी आपल्या साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.